नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
सुरुवातीला तुम्हाला जय आदिवासी. आणि पहिली गोष्ट, आपला महापुरुष कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? कोण आहे का? जय नाग्या कातकरी. तर त्या नाग्या कातकरीचा आपण सर्वजण वारस आहोत. माझं नाव नागेशच आहे आणि मी कातकऱ्यांचंच काम करतोय. तर आपण हे काम करत असताना आपल्या लोकांना त्यांचा न्याय हक्क भेटावा, ते ह्या देशाचं स्वतः ते प्रथम नागरिक आहेत, या सगळ्या गोष्टी आपण तुमच्या लोकांमध्ये, आपल्या कातकऱ्यांमध्ये रुजवत असतो. त्या लोकांना न्याय हक्क भेटण्यासाठी रस्त्यावरची लढाई असेल, आंदोलन असेल, मोर्चे असेल, ह्या सगळ्या गोष्टी काढून आपण त्या लोकांना न्याय द्यायचं काम करत असतो. डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वामध्ये, घोडे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज जसं आपण ह्या ठिकाणी रस्त्यावर बसलोय, तसंच आपल्याला रस्त्यावर बसल्याशिवाय आपल्या मागण्या पूर्ण होत नाहीत. कारण इथली व्यवस्था आपल्याला माणूस म्हणून घेत नाही आणि माणूस म्हणून जर घ्यायचं असेल तर त्या व्यवस्थेसोबत आपल्याला संघर्षच करावा लागतो, लढावाच लागतो. हे आपल्याला पहिल्यांदा ध्यानात ठेवा. एक वेळ अशी परिस्थिती आहे, एक वेळ आपण जेवण करायचं नाही, एक वेळ उपाशी राहू, परंतु आपल्या ह्या चिल्यापिल्यासाठी आपल्याला जर रस्त्यावरची लढाईला जर कधी बोलवलं तर त्या रस्त्यावरच्या लढाईसाठी तुम्ही कधी पण हजर राहिलं पाहिजे, हे सुद्धा ध्यानात ठेवा. आणि तुम्हाला मी मागाशी आश्वासन दिलं तसं आज आता सुद्धा आश्वासन देतोय, तुम्ही कधीही काळ्या रात्रीचं आम्हाला असेल, डॉक्टर साहेबांना असेल, हाक मारा, त्या काळ्या रात्रीचं आम्ही तुमच्या जवळ यायचं काम करू, हे तुम्हाला मी आज इथं आश्वासन देतो. आणि हे हे आपल्या ह्या गोष्टी तर डॉक्टर साहेब असेल, घोडे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सुद्धा आता तुमच्यासाठी प्रयत्न करू आणि हे गोष्ट मिळवून घ्यायचं काम करूच. परंतु इथून पुढच्या काळात आपल्या लेकरा बाळांसाठी चांगले घरकुल असले पाहिजे, त्या घरकुलाच्या ठिकाणी रस्ता असला पाहिजे, लाईट असले पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी सुद्धा आपण काम करायचं काम इथनं पुढच्या काळामध्ये आपण करू. इथून पुढे तसं आता आजपर्यंत घोडे साहेब असेल, डॉक्टर साहेब असेल, आता इथून पुढे तुमचा मुलगा असेल, तुमचा भाऊ म्हणून आम्ही सुद्धा सत्यशोधक बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचायचं, तुमच्यापर्यंत यायचं काम करू. मंत्रालय असेल नाहीतर दिल्ली असेल, ह्या सगळ्या गोष्टीला हादरवायचं काम तुम्ही जर सोबत असेल तर आम्ही सुद्धा तिथं रस्त्यावर उतरून करायचं काम तुमच्यासाठी करू, एवढं आश्वासन देतो. फक्त एक असेल, प्रामाणिकपणे आम्ही सुद्धा काम करतोय, प्रामाणिकपणे सुद्धा तुम्ही उभं राहायचं, पाठीमागे काम करा, एवढंच फक्त तुम्ही काम करा, बाकी काही सुद्धा नकोय. तुमच्याकडून कुठल्याही गोष्टीचा आम्हाला अशा अपेक्षा नाही, परंतु तुम्ही सगळ्या लोकांनी तुमच्या न्याय हक्कासाठी तुम्ही कधी रस्त्यावर उतरला आम्ही कधी रस्त्यावर उतरलो तर त्या न्याय हक्कासाठी त्यावेळेस तुमचा पाठिंबा असणं गरजेचं आहे. तुम्ही तुमचं लेकरं बाळ घेऊन तुम्ही सगळ्या लोकांनी येणं गरजेचं आहे. आणि जर तसं जर आला तरच आपल्याला न्याय हक्क भेटेल, अन्यथा आपण आपल्या पिढ्या आज 5-5 10-10 पिढ्या तुमच्या सगळ्या बाप पंचायत सगळं मरून गेलं, त्यांना माणूस म्हणून कोणी सुद्धा इथं घेतलं नव्हतं. आता तुम्ही माणूस म्हणून घेण्यासाठी ज्या ह्या व्यवस्थेपुढे आज उभा आहे तेव्हा ती व्यवस्था तुम्हाला हादरली व्यवस्थेनं आता काहीतरी त्या कुठल्या पंतप्रधान न्यायालयात तिथं त्यांना फोन लावला आणि त्या लोकांना सांगितलं की इथं माणसं राहतात, जरा थोडं काहीतरी बघा. तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला 23 तारखेपर्यंत वेळ द्या, 23 तारखेच्या नंतर इथलं प्रपोजल आल्यानंतर आम्ही त्यांना काहीतरी द्यायचं काम करू. आणि तुम्हाला सांगतो हे त्यांचं शेवटचं असेल, आपले हे मागणी जी असेल ती शेवटची असेल. गोडे साहेब, डॉक्टर साहेब, ते आपल्या जे करतोय आपण हे शेवटचंच असेल, इथून पुढे आपला जीव जरी गेला तरी आपण परत त्यांच्या दारात उठायचं नाही. हे त्यांना आपण शेवटचं तशा प्रकारे सांगा. ते आता येत्याल, ते पत्र घेऊन येत्याल की बाबांनो तुम्ही हे तुमचं आंदोलन स्थगित करा. का? कारण त्यांच्या जीवाला धोका आहे आता, कारण 15 ऑगस्ट आले, देशाला स्वातंत्र्य होऊन आज 75-76 वर्ष झाल्यात आणि ह्या ठिकाणी प्रशासनापुढे जर अशी जर आमचे कातकरी समाज, आदिवासी समाज जर बसत असेल तर त्यांच्या त्या बुडाला आग लागेल, त्यांना पटापटा नोकरी न काढून टाकत्याल. म्हणून ते लोक तुम्हाला इथनं हलवायची कामं करतात. परंतु हलवायची जरी कामं करत असाल तरी त्यांचं पत्र आपण घेतलंय आणि ते पत्रामध्ये त्यांनी जर वेळ, डॉक्टर साहेब ते पत्र व्यवस्थित तपासा, त्या पत्रामध्ये वेळ असेल, तारीख असेल, ते व्यवस्थित तपासून घ्या. येणाऱ्या 15 दिवसाचा कालावधी घ्या किंवा 1 महिन्याचा कालावधी घ्या, परंतु 1 महिन्याचा कालावधी घेतल्यानंतर, 15 दिवसाचा कालावधी घेतल्यानंतर तिथनं पुढे त्यांना एकही दिवस मात्र वेळ देऊ नका, ह्या अशा गोष्टी करा. तर मी आज एवढंच बोलतो, कारण आणि जे झाल्यानंतर जर तुम्हाला वेळ भेटला तर आपलं ऑफिस या ठिकाणी चौकामध्येच आहे, जे जुन्या जिल्हा परिषद जवळ, तिथं ऑफिसला पण एक डॉक्टर साहेब भेट घ्यायला या, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आहेत. परंतु तुमच्या ध्यानात राहू द्या, तुमच्या कातकऱ्यांसाठी आमचा जीव जरी गेला तरी आम्ही आमचं पण माघारी करत नाही. फक्त तुम्ही सगळ्या लोकांनी कधी पण फक्त ज्या ज्या वेळेस आम्ही हाक मारल त्या त्या वेळेस तुम्ही उभा राहा, एवढंच फक्त आश्वासन देतो, आश्वासित देतो आणि मी माझं 2 मिनिटाचं भाषण थांबवतो. सगळ्यांना जय आदिवासी, जय नागो माधव कातकरी.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.